नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की बांगलादेशमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सप्टेंबर महिन्यात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की तब्बल साडेपाच महिन्यानंतर अखेर बांगलादेशची कांदा खरेदीही सुरू झाली. अशा परिस्थितीमध्ये मग बांगलादेशच्या कांदा खरेदीचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये सकारात्मक होणार आहे. याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आहे. तर अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे की बांगलादेशच्या कांदा खरेदीमुळे अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सातत्याने नवनवीन व्हिडिओज हे बघावयास मिळत राहतील. याच्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर बांगलादेशमुळे आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील कांद्याचे बाजारभाव.
जर आपल्या सर्वांच्या मनात हाच प्रश्न उपस्थित झाला असेल की साडेपाच महिन्यानंतर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली आणि याच्यामुळं देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात सुधारणा सुद्धा झाली आहे, मग अशा परिस्थितीत बांगलादेशमुळे सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात किती बदल होणार आणि या बदलामध्ये अखेर सप्टेंबर महिन्यात बांगलादेशमुळे किती वाढणार कांद्याचे बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर तब्बल साडेपाच महिन्यानंतर बांगलादेशने कांदा खरेदी भारतातून सुरू केली आणि याच्यामुळे आपण बघू शकतात की कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण व्हायला सुरुवात झाली. याच्यामुळे मागच्या दोनच दिवसात देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्या सर्वांना शंभर ते दोनशेची तेजी दिसत आहे. मग बांगलादेशचा एवढा मोठा परिणाम देशातील कांद्याच्या बाजारावरती कशामुळे होतो समजून घेणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, भारत जेवढा कांदा हा या ठिकाणी जगाला निर्यात करतो, म्हणजे पूर्ण वर्षभराचा विचार केला तर त्याच्यापैकी एकटा बांगलादेश तेहतीस टक्के कांद्याची खरेदी करतो. आणि मागच्या आपण साडेपाच महिन्यापासून बघितलं की बांगलादेशची कांदा खरेदी बंद होती म्हणून भारताची असणारी निर्यात फार त्या ठिकाणी ढासळली आणि यामुळं काय झालं की मागणी आणि पुरवठ्यात जो गॅप पावसाळ्यात तयार व्हायला पाहिजे होता तो झालाच नाही आणि याच्यामुळे आपल्याला देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव कुठेतरी दबावात दिसला. पण इथून पुढे काय मित्रांनो की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली. दरवर्षी बांगलादेश आठ ते नऊ लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करतो. यंदाच्या वर्षी फार उशिरानं कांदा खरेदी सुरू झाल्यामुळं शक्यता कमी आहे की या ठिकाणी दरवर्षी जेवढी कांदा खरेदी होईल तेवढी होईल म्हणून. परंतु एक सकारात्मक बाब आहे की सप्टेंबर महिन्यात मात्र मागच्या दहा वर्षात जेवढा कांदा आयात होऊ शकला नाही तेवढा सप्टेंबर महिन्यात होणार आहे आणि याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यात एक भला मोठा गॅप निर्माण होणार आहे. सोबतच कर्नाटकची जी कांदा आवक आहे ती कमी आहे, उन्हाळी कांदा याचा शिल्लक साठा कमी आहे आणि श्रावण महिना जवळपास संपुष्टात आलाय. उत्तरेकडे तर संपलाय आणि आता दक्षिण आणि पश्चिम व मध्य भारतात सुद्धा संपुष्टात येणार आहे. म्हणून ह्या ज्या सिच्युएशन आहेत त्या बांगलादेशच्या कांदा खरेदीला सुद्धा सपोर्ट करत आहेत. याच्यामुळं लवकरच कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी ही आपल्याला या ठिकाणी सप्टेंबर महिन्यात दिसणार आहे आणि या रेकॉर्ड तोड तेजीमुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव बांगलादेशमुळे सप्टेंबर महिन्यात सुरुवातीला पंचवीसशे पार आणि त्यानंतर महिना संपता संपता तीन ते साडेतीन हजारापर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. पण विक्री करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तशी एखाद्यास बंद पण होऊ शकते.
म्हणून याच्यामुळं जास्त काळ तेजीची वाट बघत बसायचं नाही. भाव पंचवीसशेच्या वर गेला की तिथून पुढे एकदाच कांदा विक्री न करता टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री सुरू करायचे, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात मग कांद्याचा बाजारभाव हा कसा बरं राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.